Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तालुका विधी सेवा समिती लोकन्यायालय माहूर आणि वकील संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं सारखणी इथे वीस जानेवारी रोजी लोक अदालत आणि फिरते कायदेविषयक शिबिर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त न्यायाधीश ए एम शेख, विस्तार अधिकारी वसंत वाघमारे, उपसरपंच शेवंताबाई जाधव तसेच ग्रामविकास अधिकारी विजय राठोड यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध कायदे अंमलबजावणी आणि समाजासाठी कायद्याचा उपयोग याविषयी मार्गदर्शन करण्यात आलंय. तसेच गुन्हेगारी मुक्त समाज कसा ठेवावा, विविध कायद्यांची माहिती मार्ग विविध कायद्यांची माहिती मार्गदर्शन नागरिकांना करण्यात आलंय. तसेच कायदेविषयक लोक अदालत आणि फिरते कायदेविषयक शिबिर याबाबत अधिक माहिती देण्यात आली आहे. या कार्यक्रमाला नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे मिळाला आहे. यामध्ये आलेले प्रकरण निकाली काढण्यात आली आहेत. यावेळी सेवानिवृत्त न्यायाधीश ए एम शेख, विस्तार अधिकारी वसंत वाघमारे, सरपंच सूर्यभान सिडाम, उपसरपंच शेवंताबाई जाधव, ग्रामविकास अधिकारी विजय राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष सोमसिंग जाधव तसेच वकील, पोलीस कर्मचारी यासह ग्रामपंचायत कर्मचारी, पत्रकार, नागरिक, महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
जिल्हा विधी सेवा समिती तसेच माहूर तालुका विधी सेवा समितीमार्फत आज मौजे साखरणी येथे कायदेविषयक शिबिर व लोक न्यायालयाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आज मी ह्या लोक अदालतीचे न्यायाधीश म्हणून उपस्थित आहे. कायदेविषयक शिबिराचा प्रा प्रामुख्याने मुख्य उद्देश असा की लोकांना कायद्याबद्दल जागरूकता निर्माण करणे, आवड निर्माण करणे, जेणेकरून त्यांच्या दैनं दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेले कायद्याबद्दल त्यांना जागरूकता यावी व आपले अधिकार, कायदेशीर अधिकार व कर्तव्य ह्या संदर्भात जर त्यांना जागरूक केल्या गेल्या तर त्यांच्या काही न्यायिक अधिकार जे आहेत ते त्यांना माहिती होतील व त्या अनुषंगाने ते आपले अधिकार कायद्यामार्फत किंवा न्यायालयामार्फत आपले मिळवता येईल त्यांना. तसेच इतरांच्या हक्काबद्दल किंवा आपल्या कर्तव्याबद्दल जर माहिती असेल तर लोकांवर होणारा अतिक्रमण त्यांच्या सं त्यांच्याकडून तो त्यांना थांबवता येईल. त्या जागरूकता निर्माण झाली तर आपण ती ती मर्यादा ओलांडणार नाही याची ते काळजी घेतील. केवळ हा उद्देश महत्त्वाचा उद्देश आहे त्यांना जागरूक करण्यासंदर्भात. आणि दुसरा महत्त्वाचा उद्देश असा की जर असं समजा कायद्याबद्दल त्यांना जागरूकता निर्माण झाली तर त्यांच्याकडून दाखल होणारे किंवा दाखल झालेले अनावश्यक प्रकरणे समेटाने निपट मिटवण्यात येत शक्य होईल आणि त्यांना ह्या लोक अदालतीचा फायदा घेता येईल, जेणेकरून असे अनावश्यक प्रकरण न्यायालयातून कमी झालं काय न्यायालयावर असलेला अधिभार कमी होईल आणि जे महत्त्वाचे प्रकरण आहेत न्यायालयात प्रलंबित त्यांचा लवकर निपटारा करण्यास मदत होईल. आणि त्यामुळे शासनातर्फे ही फिरते लोक अदालतीचं आयोजन आहे आणि सोबतच कायदेशीर मार्गदर्शन करून लोकांना कायद्याबाबत जागरूकता निर्माण करणे अशा दोन प्रमुख दोन मुख्य उद्देशाने आज आम्ही इथं आलो. दोन्ही प्रामुख्याने जागरूकतेसंदर्भात लोकांनी प्रतिसाद दिला, लोकांनी निमूटपणे ऐकलं आणि शासनातर्फे किंवा शासनाचे प्रतिनिधी म्हणून विस्तार अधिकारी आमच्यासोबत आहे, त्यांचंही भरपूर योगदान आहे या ठिकाणी. वकील मंडळ आहे जो माहूरचे, त्यांचे सदस्य सोबत आहेत, त्यांचंही सहकार्य लाभलं आणि हा कार्यक्रम आज इथं संपन्न झाला. गावकऱ्यांनी प्रतिसाद दिल्यामुळे गावकऱ्यांचेही धन्यवाद आणि पत्रकारांनी सुद्धा आज प्रथमच आमच्याशी संपर्क साधला, त्या अनुषंगाने ही बाब सगळ्यांच्या निदर्शनास.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.